स्वागत आहे आपल्या Purva Infotech चॅनलमध्ये. आपण जसं माहिती आहे आपल्याला RTEची तारीख लांबणीवर पडत चाललेली आहे. जसं की RTEचं ॲडमिशनच आपलं जानेवारीत होणार होतं फॉर्म भरायचे, फॉर्मच आपले भरले जातात एप्रिलला. त्याच्यात पण सरकारने घोळ करून ठेवला की प्रायव्हेट शाळा गायब केल्या, सरकारी शाळा तिथे ॲड केल्या फक्त. त्यामुळे लोकांना अजून मनस्ताप वाढला. कोर्टात जी याचिका दाखल झाली, याचिकेनुसार परत कोर्टाने स्टे ऑर्डर दिला, परत नव्याने फॉर्म सुरू केले, त्याच्यामध्ये प्रायव्हेट शाळा ॲड केल्या होत्या. लोक त्यामुळे थोडे खुश झाले, फॉर्म पण भरून घेतले. त्याची तारीख 4 जूनपर्यंत होती आपली. 4 जूनला त्याची तारीख पण संपली. त्याच्यानंतर लोकांना प्रतीक्षा होती निकालाची, जी की 13 तारखेला निकालाची तारीख दिली होती गव्हर्नमेंटने. पण ते 13 तारखेला जेव्हा आपण निकालाची तारखेची वाट बघतोय, ती वाट बघत असताना 13 तारखेला पण सर्वांची निराशा झालेली आहे. मुंबईच्या हायकोर्टाकडून जी ऑर्डर आहे त्याच्यावर अजून सुनावणी झालेली नाही. आपण RTEची आत्ता वेबसाईट बघतोयच. RTEच्या वेबसाईटला आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला RTE समोर तिथं क्लिअरली त्यांनी मेन्शन केलेलं आहे, पिटिशन नंबर आहे तिथं. त्या पिटिशन नंबरच्या अंडर सुनावणी अजून दाखल झालेली नाही. त्यामुळे RTE website पण बंद आहे. त्यामुळे पालकांना अजून एक चिंता वाढत आहे की वेबसाईट चालू होणार का नाही. वेबसाईट चालू होईल, जोपर्यंत कोर्टाचा निर्णय क्लिअर होत नाही तोपर्यंत वेबसाईट चालू होणार नाही. त्यामुळे घाबरून जाऊ नका, वेबसाईट पण सुरू होणार आहे. तर कधी एक शुअर नाही तारीख. 18 तारीख आता या सुनावणी दिलेली आहे, ती सुनावणी आता 18 तारखेला होणार आहे. म्हणजे रिझल्ट 18 तारखेला नाही आहेच, तेव्हा फक्त सुनावणी होणार. ती जर ओके झाली तिथून पुढे रिझल्टची तारीख येणार. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो आहे की आपल्या पालकांसाठी खूप मोठी चिंतेची बाब ही आहे. शाळा सुरू झालेली आहे, अजूनही पालक RTEच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना असं वाटतं की RTEतून नंबर लागेल, त्यांची फी थोडी वाचेल गव्हर्नमेंटकडनं. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की RTE ही शेवटी लॉटरी आहे. हे पालक जर RTEच्या भरोश्यावर 100% थांबले असतील, त्यांना याच्यातून जर चुकून नाही नंबर आला त्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि तोपर्यंत शाळांचे ॲडमिशन सगळे फुल होत जाणार आहे. ते जर ॲडमिशन एकदा फुल झाले आणि RTEतनं बायचान्स त्यांचं बॅड लक आणि त्यांना जर नंबर नाही लागला, त्यांना कशातच ॲडमिशन मिळणार नाही परत. मग एक्स्ट्रा डोनेशन वगैरे ते त्यांना अजून एक्स्ट्रा भुर्दंड होईल. त्याच्यातून त्याचं नुकसान जर वाचत असेल, पालकांनी आता ॲडमिशन करून घेतलेलंच गरजेचं आहे. लवकरात लवकर RTEच्या भरोश्यावर 100% राहू नये. नंबर लागला RTE चांगली गोष्ट आहे, त्यांच्यासाठी खूप उत्तमच आहे. पण हे RTEची कोर्टाची याचिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत त्याचं नंबर लागणं पण मुश्किल आहे, तर रिझल्टच लागणार नाही. असं जर वाट बघत बसलं, कोर्टाची तारखा आपल्याला माहितीच असतात कशा असतात. कोर्ट तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देतच असतो सगळ्यांना. जर इथं पण तसं झालं तर खूप निराशा मोठी येणार आहे पदरी आपल्या. मग सगळ्यांना हेच म्हणणं आहे की त्यांनी ॲडमिशन आत्ता प्रायव्हेटमध्ये कुठेही घेऊन घेऊन टाकावं, त्यांना जे पाहिजे तिथं. RTEच्या 100% भरोश्यावर राहू नये. तरी आपण 18 तारखेपर्यंत वाट बघणार आहोतच. 18ला सुनावणी होईल तेव्हा त्यातून क्लिअर होईलच आपल्याला. आणि तुम्हाला ही इन्फॉर्मेशन, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला अजूनही दुसरी कुठली माहिती पाहिजे असेल RTE किंवा दुसऱ्या कामासंदर्भात, तुम्ही नक्कीच सांगा, विचारू शकता इथं कमेंट करून. आमच्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमधली सगळी माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.